हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर आज घटस्थापनेचा व्हिडिओ मी आलेली आहे आणि गणपती बाप्पांचा जो व्हिडिओ मी बसवलेला होता तो व्हिडिओ मला एडिट आणि शूट करायला टाईम अजिबात भेटला नाही. पण इथे नवरात्रीसाठी जे आहे 9 दिवसांचा उपवास आहे, तर मी गेल्या वर्षीपासून हे उपवास धरते. तर त्याच्या म्हणजे मागच्या वर्षीच्या अगोदर मी उठता बसता उपवास जो म्हणतो ते धरायचे. पण मला माझ्या इथे जेव्हा मी ते राहायला आले तर तिथे मला असं वाटलं की आता इथे घट मी आल्यापासून बसवते तर तिथे मी घट बसवावा. तर आता हे बघा, तर इथे आदितीचं चालू आहे की इथे तिला एकदम रेडीमेड रांगोळी करायची आहे. तर ती म्हटली मम्मी मी रेडीमेड ड्रॉइंग करणार आहे. तर म्हटलं कर, तुला जसं जमेल तसं. आणि ती तर क्राफ्टमध्ये किंवा ड्रॉइंगमध्ये ऑल याच्यामध्ये ती खूप हुशार आहे, तर ती करते तिच्या पद्धतीने. तर मुलांना काय करायचं आहे ते ते त्यांनी ठरवायचं, त्यांनी करायचं, हे मी पहिल्यापासून सांगितलेले आहे. आणि तिच्यासाठी तिला जे पाहिजे ते हवं आहे ते अगदी जर कमी किमतीतलं असेल तर मी नक्की तिला आणून देते. आता हा जो काय आहे ग्लूसारखंच आहे, हे पण मी 2 आणलेले आहेत, मागं गणपतीमध्येच ऑर्डर केले होते. ऑनलाईन शॉपिंग माझी खूप असते, पण ती कमी स्वस्तातली असते. जास्तीच करून मी मिशोवरनं शॉपिंग करते. आणि ह्या तिने बघा इथे कप वगैरे हे सगळं जे बनवलेलं आहे, डेस्क वगैरे, हा सगळा तिने तिच्या मनाने बनवलेला आहे. आणि ती घरी सगळं तिचं तिचं हे फूल म्हणा, हे ड्रॉइंग जे साईडनी तुम्हाला दिसते ना सगळं तीच बनवते. तर आता बघा, तर ती आता इथे रांगोळीचा प्रयत्न करते. तर तिने इथे तो ग्लू मागवलेला आहे.
सॉरी, तिने नाही तर मीच माझ्या मनाने व्हिडिओ बघून ऑर्डर केला होता. तर ती छान अशी रांगोळी इथे काढत आहे. तर B7000 असं काहीतरी नाव आहे ह्या ग्लूचं आणि खूप चांगलं आहे. खूप याने कपडे पण चिकटतात, म्हणजे फाटलेले जे कपडे वगैरे आहेत ते पण याने चांगले चिटकलेले आहेत. आम्ही घरी करून बघितलं होतं. तर तो ग्लू तुम्ही आता व्हिडिओत बघितलेलाच आहे. तर आता इथे छान अशी रांगोळी ती काढण्याचा इथे प्रयत्न करते. तर रांगोळी ही ती घरीच का रेडीमेड काढली, कारण खाली जर आता काढलं ना तर जागा पण एवढी काही खास नाही आहे. तर खाली काढल्यानंतर सगळी रांगोळी अंश पुसून टाकतो. आता बघा इथे जे आहे तर रांगोळी ती दरवाजात काढते, पण अगदी 15-20 मिनटं रांगोळी खूप मुश्किलने इथे माझी राहते. आणि हे गणपतीचं डेकोरेशन जे आहे आम्ही हे मुद्दाम तसं ठेवलं होतं. आम्हाला यावेळी घटाचं जे आहे ते खूप छान बनवायचं होतं, पण तरी ह्यावर्षी घटामध्येच इतका पाऊस चालू झाला की आम्ही जे आहे आमचा जेवढा प्लॅन होता तो पुन्हा एकदा फ्लॉप झाला. तर बघा अशी रांगोळी तिने रेडीमेड बनवलेली आहे. तर आम्ही दिवाळीसाठी अगोदर असा प्लॅन करणार आहोत की खूप मोठी रांगोळी आम्ही घरातच बनवून ठेवणार आहे असं ठरवलेलं आहे. तांब्याचं ताट आणि दिवा चांगला घासून ठेवलेला आहे. आणि हा जो दिवा आहे हा मी मोठ्या देवीवरून आणलेला आहे. तर माझे जे दिवे आहेत मोठ्या देवीचेच आहेत. एक दोन मी इथं कोल्हारच्या देवी पण आहे तिथे पण घेतलेला आहे, तर तिथला पण आपण ब्लॉग नक्कीच काढणार आहोत. तेही जर कोल्हारच्या देवीला जाणं झालं तर मागच्या वर्षी काय माझं जाणं झालं नव्हतं आणि यावेळी पण मला हे काम ते काम एवढ्या सगळ्या 9-10 गाया कारवडी 7-8 आहेत आणि असं मी कधी बघते कधी नाही असं चालू असतं, पण वेळ असा माझ्या मुलांमध्ये फॅमिलीमध्ये निघून जातो.
आणि खरं तर मला आता कुठे जाण्या येण्याची इच्छा अजिबात नाही आहे. आता मला माझं घर खूप आवडतं, मला माझ्या घरातच राहायला, माझ्या मुलांबरोबर आणि स्वयंपाक करायला, पुन्हा माझा माझा प्रपंच बघायला आता मला खूप आवडतं. आणि हे जे काम आहे यूट्यूबचं ते पण मी त्याच्यामध्येच मला जी आवड निर्माण झालेली आहे. तर बघा हे एवढे पानं आणलेले आहेत ना नागिन याचे विड्याचे पानं, तर हे एवढे पानं का आणलेले आहेत, तर इथे जे आहेत ना मी रोज एक पान खायचं ठरवलेलं आहे, तर त्याच्यामुळे आम्ही एवढे सगळे पानं घेऊन आलेलो आहोत. कारण गेल्या आठवड्यात त्यांनी श्रीरामपूर जे आमच्या जवळ आहे तिथून यांनी पान आणले होते, तर त्यांनी 2 पानं आणले होते, एक मला दिलं आणि एक त्यांनी घेतलं. 3 आणले होते, 2 त्यांना ठेवलं आणि मला एक दिलं होतं. तर खूप छान लागलं. तर मी म्हटलं खूप मस्त आहे पान. पहिलं जसं आम्ही आईस्क्रीम आणायचो तर यांनी यावेळी पान आणलं होतं पहिल्यांदा, तर छान आणि खूप टेस्टी होतं. तर त्यांना वाटलं की आपण घरी पण हे पान बनवत जाऊ आणि खात जाऊ. आणि खरंच मला वाटलं हे असंच म्हणत असतील, पण यांनी खरंच एवढे सगळे पानं आणले ना, तर हे पानं मी त्यांना आपलं घटस्थापनेसाठी पण आणायला लावले होते, पण एकदम ते सगळे घेऊन आले. आणि श्रीरामपूरच्या पानाचा आणि घटाचा एकाच दिवसांचं अंतर होता, तर ते भरपूर पानं घेऊन आले. तर पानं मोजून ठेवते, घटाला पण पानं लागणार आहे. आणि इथे जे आहेत घटाचे आहेत, पण खाली पण पानं ठेवावं लागणार आहे. आणि आता इथे मी जे आर्यनकडे जराशे हरभरे आहे माझे शेडमध्ये मोठे, ते मागून घेणार आहे, कारण 5 कडधान्य लागणार आहे. आणि आम्ही जे सामान आणले ना त्याच्यामध्ये 5 धान्याचं ते अजिबात पॅकेट आलेलं नाही आहे, फक्त गव्हाचीच पुडी आलेली आहे. मागच्या वर्षी सगळं आलं होतं, पण ह्या वर्षी अशी चिटिंग झालेली आहे ना सामान घेताना. खरं तर माणसांना काही बोलता येत नाही. आता आपण गेलो स्वतः लेडीज तर काही पण आपल्याला बोलून काही पण घेऊन येऊ शकतो. तर अंशचं जे आहे इथे मला त्रास देण्याचं काम चालूच असतं इकडून तिकडून येऊन. तर अंशला जे आहे मध्ये बोलणार मध्येच त्रास देणार, असं माझ्या अंशूचं काही ना काही चालू असतं. आणि माझं जे काम करता करता माझ्या मुलांशी बोलणं चालू असतं. तर आर्यनला जे आहे मी इथे काम दिलेलं आहे की मी खूप चांगला रेडीमेड वाती घेऊन आलेली आहे देवासाठी, पण मग मागं गणपतीत नाही तर नवनाथ पारायणला जेव्हा दिवा विझून द्यायचा नसतो तर तेव्हा मी त्या वाती तिथे लावल्या होत्या. पण दिवा माझा त्याच्यामुळे जो आहे ना सारखा जो विझायला बघायचा, कारण त्याचं जे आहे तर ते जास्त खूप बारीक असल्यामुळे मग मी म्हटलं की रेडीमेड आपल्या हातानेच वात बनवून बघावं. तर अंशचं हे बघा खारी घेऊन आलेला आहे आणि मुद्दाम त्रास देतोय. तर अंशचं जे आहे आता पूर्ण एकदम दूध बंद केलेलं आहे. मागच्या गेल्या आठवड्यामध्ये त्याला जरासा त्रास झाला होता आणि त्याच्यामुळे त्याचं दूध, चहा, साखर, गूळ हे सगळं घरातनं बंद केलेलं आहे. तर त्याला आता दुधाची सवय एकदम त्याची सोडायची आहे, मोडायची. डॉक्टरांनी सांगितलं की मुलांना दूध द्यायचं नाही आहे आणि तो कंटिन्यू दुधातच होता. एवढं दूध नव्हता जरी पित ना तरी एका दिवसाला साधारण त्याचं 1.5-2 ग्लास दूध होत असेल, अर्धा लिटरचं त्याचं दूध होत असेल. तर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार असं आलं की त्याला एवढं दूध जे तुम्ही देता आलेलं आहात तर ते चुकीचं आहे आणि एवढं देत नका जाऊ. तर हे माझा अंश आर्यन आहे, हा पण लहानपणी खूप दूध प्यायचा आणि तो पण इतकाच बारीक होता, खूप वीक होता. पण नंतर जेव्हा मी त्याचं दूध बंद केलं तर त्याची तब्येत आता जरा चांगली झालेली आहे. पण माझे तीनही मुलं एकदम दुधात लहानपणापासून मी त्यांना दूध भरपूर देत आलेले आहेत. त्याच्यामध्ये आदितीला मात्र अपवाद म्हणावा लागेल. आदितीला जे आहे तर दूध खूप, आदितीला पण खूप दूध पाहिजे असायचं, पण मग तिची तब्येत चांगली मेंटेन राहिली. हे दोनही मुलं बारीकच झालेले आहेत. आणि आता हा बघा मुद्दाम मला त्रास देण्यासाठी ते खारी घेऊन बसलेला आहे आणि इतके प्रश्न विचारतोय ना, पण मला माझा अंशू खूप आवडतो, खूप क्वेश्चन करतो आणि खूप हुशार झालेला आहे. नवीन शाळा बदलल्यामुळे त्याच्यात खूप जास्त इम्प्रूव्हमेंट झालेला आहे. आणि इथे जे आहे ना तर घटाचा पहिला दिवस असल्यामुळे मी इथे, आणि माझा सोमवार होता 16 सोमवारमधला, तर एकच व्हाईट साडी आलेली होती. आणि ती असं काही नाही की मी 9 दिवस 9 कलर वेगवेगळे घालते, तर मी असं 9 कलर असले तर घालते किंवा आहेतच असं पण नाही आहे. आणि ज्या साड्या आहेत त्या खूपच महागातल्या असतात, त्यामुळे एवढी जड साडी कोण घालणार दिवसभर, एखादी हलका कलर असला तर आपण घालू शकतो. आणि त्याच्यामुळे मी एवढं साड्यांकडे लक्ष देत नाही आहे. आणि नाही असं पण नाही, एक एक कलरच्या 3-3 4-4 साड्या आहेतच. पण मला जे आहे ना तर कधी कडक साडी निवडावं लागेल तर कधी अशी साडी. आता ज्या बाईंना काही कामं नसतात ना, ज्या शहरात राहतात त्यांनी अवश्य करावं आणि आमच्यासारख्यांनी केलं तर काही हरकत नाही आहे. पण आता जर मी एकदम चांगली साडी दिवसभर घातली आणि शेण काढायला गेले तर मग प्रॉब्लेम होतो किंवा मला जावं लागतं पोल्ट्रीमध्ये. आणि कोंबड्यांची घाण तर तुम्हाला माहीतच आहे कसं असतं तिथे सगळं वातावरण. अगदी शेडमध्ये आता पाणी पण गेलं आहे, तेव्हा पोल्ट्रीच्या आतमध्येपर्यंत फार कोंबड्यांची घाणीचा खूप घाण वास येतो आहे आता खताचा. तर अशा याच्यामध्ये मी एकदम सिंपल साध्या अशा साड्या असल्या ना अगदी 250-300 रुपयापर्यंतची साडी मला घालायला आवडती. जर मी नवरात्राचे कलर पकडले तर मी 300पर्यंतची साडी सहज घालू शकते, 300, 350, 400पर्यंतची. अगदी भारी कडक साड्या घालायच्या हे मला बिलकुल म्हणजे मला झेपत नाही एवढी जड साडी पण. तर ही फक्त मी एक कार्यक्रमातच घालते. तर आता घटाची पहिली माळ आहे तर ती मी इथे तयार केलेली आहे. आणि आता घटासाठी जे आहे तर तुम्ही धान्य बघितलेलेच आहेत, मग अशी ताटामध्ये हरभरे होते आणि आणखीन बरेचसे जे आहेत कडधान्य 2-3 प्रकारचे आहेत तर ते मी इथे ठेवलेले होते. तर आता आर्यनला मी हे काम का दिलेलं आहे आणि विकत एवढ्या मी वाती आणल्यानंतर पण आर्यनला काय काम दिलेलं आहे, आर्यनला पण कळलं पाहिजे ना की हे काम करायचं असतं किंवा कापसामधून जे असतं कापसामधले जी घाण असते ती कशी काढायची असते आणि मऊ कापूस कसा बनवायचा. तर बघा एवढं सगळं आलं आहे, हळदी कुंकू आलं आहे, एक हे लाल कलरचं जे आहे तर देवाखाली ठेवायचं वस्त्र आहे ते आलेलं आहेत. आणि हे जे आहे खापराचं जे दोन्ही आहेत आणि घट आहे आणि त्याला जे आहे आणि घट बसवण्यासाठी ते खापराचं जे आहे मी ते ताट परात म्हणतो आपण ते भेटलेलं आहे. तर अंश बघा किती हुशार आहे, तर दिवा खोलून इथे पुन्हा लावून दाखवत आहे. तर 5 धान्य आहेत. आधी तिला मी गहू आणायला लावले होते तर गव्हामध्ये खूप जास्त बादड झालेले आहेत, नवीन गहू आहे तरी पण हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर सगळ्याच्यामध्ये बादड तयार झाले होते म्हणून मी ते पुन्हा चाळून घेतले. आधी ती बोलली की मम्मी मीच सगळं करणार आहे, पण मग मी म्हटलं चालेल. मग तिने पूर्ण मातीमध्ये जे आहे सगळ्या वस्तू जे जिन्नस आहेत आपल्या 5 कडधान्य आहेत ते असं अशा पद्धतीने तिने मिक्स करून ताटामध्ये मिक्स केल्यानंतर जे घटाच्या खाली जे आम्ही भांडं आणलेलं आहे तर तिथे ठेवलेलं आहे. तर आता इथे आम्ही आहे तिथे घट ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने यानंतर माझा मोबाईलचा स्टोरेज स्पेस सगळा संपला होता आणि व्हिडिओ इथून पुढे निघले नाही आहे. म्हणजे मी पूजा वगैरे करण्याचे पण व्हिडिओ इथे निघले नाही. तर अशा पद्धतीने मग माझा असा घट बसला. तर मी माझा व्हिडिओ इथे संपवणार आहे, कारण पुढचा व्हिडिओ शूट झाला नव्हता. पण घट कसा आहे हे तुम्हाला दाखवेल की आता तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर मी हे एडिट करते. तर चला माझा व्हिडिओ मी इथे संपवते. तर अशा पद्धतीने माझी छोटीशी घटस्थापना झाली होती. तर आपण भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.